विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, जथा वैष्णवांचा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, कानी नाद येतो मृदंगाचा भजनाचा, जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो.
जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो, जथा वैष्णवांचा पंढरीसी जातो.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल.
अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका आनंद घन्ना अविनाशा सकळ देवा आदिदेवा कृपाळू केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा.
विठ्ठल विठ्ठल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थ पदाभोज तेजा स्फुरटीक प्रदेश विधिद्रादिदैव सदास्तुयमान्य समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मनं प्रणतक्लेशनाथाय गोविन्दाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. कार्पण्य दोषे पहत स्वभाव पृच्छाशीला धर्म सम्मूढचेतः यच्छेयस्थानिश्चितं ब्रह्मी तन्मे शिष्यस्य मां प्रपन्नम्.
विठ्ठल विठ्ठल
इत्येषां वाङ्मयी पूजा श्रीमत्शङ्करपादयोः अर्पिता तेन देवेशो प्रियतां मे सदाशिव. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी. पुंडलीकवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय.
पंढरी वाटे कळी काळा भय वाटे भय वाटे.
अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग. सार्थ ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी माऊली. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयं संवेद्या आत्मरूपा देवा तू गणेशा सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जय जो. हे शब्दानुग्रह अशेष तेची मूर्ती सोवे तेथ वर्णितू निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अनुभव देखा मा अंगिक भावते लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रेमवरत्नांची चंदबंध नांगर तेची रंगेले अंबर जेथ साहित्यबाणे सुपुर उजळले. देखा काव्य नाटका जया निर्धारिता कौतुका त्याची ऋणझुनती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी नाना प्रमेयाची परी निपुणेपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. जेथ व्यासादिकांची गती तेची मेखला मिरविती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड्दर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणूनी विसंवादे धरती आयुधे हाती.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त भक्त होती दंग.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल.
अबीर गुलाल, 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 अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर.
ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने, गुरुमाऊलीच्या कृपेने, पांडुरंग पंढरीनाथ यांच्या कृपेने, प्रेरणेने आज माझी ज्ञानेश्वरी ग्रंथ संपूर्ण लिहिणे झाला. तरी त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या 1810, श्लोक एकूण 78, अध्यायातल्या ओव्या 9032, ज्ञानेश्वरी लिखाण 21/7/2024, गुरुपौर्णिमा, आषाढ मास प्रारंभ. हे लिखाण मी पुण्यस्मरणाची सेवा म्हणून अर्पण करीत आहे. आणि श्रावण वद्य पंचमी 13 ऑगस्ट लेखणी कार्य संपूर्ण झाले 2025 साली. आता ज्ञानेश्वर महाराजांची ओवी, त्यांच्या बालकांचे जन्मदिवस. श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या केलेल्या ओव्या. शके 1576 तारणनाम संवत्सरी एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध, परी पाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधोनिया एवं विद्ध प्रतिशुद्ध श्री ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कळंका, जपाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका अतिभाविका. ग्रंथार्चिया बहुकाळ पर्वणी गोमही, भाद्रपद मास कपिला षष्टी, प्रतिष्ठानी गोदातिथी, लेखन कामासी संपूर्ण झाला. ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तेने अमृताचे ताटी जान नरोटी ठेविली. श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री ज्ञानेश्वरार्पणमस्तु. श्री सच्चिदानंद महाराजांनी नेवासेच्या तीरी ज्ञानेश्वरी ग्रंथ संपूर्ण सुवाच्य ओव्यामध्ये लिहिला. पांडुरंग हरी वासुदेव हरी. ज्ञानेश्वरांचे जीवन चरित्र. गोविंदराव कुलकर्णी ह्यांचा मुलगा. ज्ञानेश्वरांचे चरित्र. गोविंदराव कुलकर्णी यांचा मुलगा विठ्ठलपंत आपेगावचे राहणारे. विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला, पण गुरु आज्ञेमुळे पुन्हा संसार सुरू केला. गावातील जनता संन्यासाचा संसार वाढला म्हणून अवहेलना करू लागले. विठ्ठलपंतांची सासरवाडी आळंदी. सिद्धोपंत कुलकर्णी हे खूप नामवंत व्यक्तिमत्व होते. त्यांना एक मुलगी होती, रुक्मिणी नावाची. पांडुरंगाच्या आज्ञेमुळे सिद्धोपंतांनी विठ्ठलपंताशी रुक्मिणीचा विवाह लावून दिला. विठ्ठलपंत काशीला संन्यास घेण्यास निघून गेले. गुरु आज्ञेमुळे परत आळंदीस आले आणि संसार सुरू केला. शके 1195 श्रीमुख नाम संवत्सर माघवद्य सोमवार प्रातःकाळी निवृत्तीनाथाचा जन्म झाला. शके 1197 युवा संवत्सर श्रावणवद्य अष्टमी गुरुवार मध्यरात्री ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. शके 1199 ईश्वर नाम संवत्सर कार्तिक शुद्ध पौर्णिमा प्रहरी सोपानांचा जन्म झाला. शके 1201 प्रभावी नाम संवत्सर अश्विन शुद्ध प्रतिपदा शुक्रवार नवरात्र प्रारंभ मुक्ताबाईचा जन्म झाला. संन्यासाला मुले झाल्यामुळे विठ्ठलपंतांना अतिशय त्रास सहन करावा लागला. शेवटी त्यांना मुलांची मुंज करणे सुद्धा कठीण झाले आणि पैठण क्षेत्री देहांत प्रायश्चित्त घ्यावे लागले. मुले पोरगी झाली, पण एकेका पायरीने सर्वांना उपदेश केला. निवृत्त व्हा, ज्ञान मिळवा, एक एक पायरी चढा आणि मुक्त व्हा. श्री पांडुरंग हरी
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
Vitthala. My Baba. My Baba.